नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण मिरचीवर येणारा चुरडा मुरडा रोग आणि बोकड्या रोग याविषयी आपण माहिती घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. आणि आता चला मित्रांनो, आपण व्हिडिओ चालू करूया. मित्रांनो, हे जे आपल्याला आता सुंदरसे मिरचीचे झाड दिसत आहे, तर या झाडावर जर आपण बारीक लक्ष देऊन पाहिला तर काही पाने गुंडाळली दिसत आहेत आणि काही पानावर एकदम असे बारीकसे ठिपके दिसत आहेत, तर काही पानं वेडी वाकडी दिसत आहेत. आता हे जे आपल्याला बारीक ठिपके दिसत आहे हे कारण आहे थ्रिप्सचे, म्हणजे त्यामध्ये एकदम मच्छरसारखे जे काही किडे असतात, तर हे त्याने रसशोषण केल्यामुळे हा आपल्याला फरक जाणवत आहे. आता चुरडा मुरडा काय आणि बोकड्या म्हणजे काय, तर मी सांगत आहे, जेव्हा आपल्याला झाडाची पानं वर झालेली दिसतात किंवा पानं उभी होतात तेव्हा हा बोकड्या रोग होतो. आता ही जी पानं दिसत आहेत आपल्याला, ही काही पानं दुडमडल्यासारखी दिसत आहेत, तर हा आहे आता चुरडा मुरडा. आणि काही पानं आता टोकाकडील पानं जे हे वर उभी दिसत आहेत, तर हा आहे बोकड्या. बोकड्या सुरुवातीला येतो, नंतर त्याचा जर प्रमाण वाढला तर मग तो चुरडा मुरडा होतो आणि मग त्याचा व्हायरसमध्ये रूपांतर होऊन ही बोकड्या रोगाची निर्मिती होते. बोकड्या वाढून माइट्सचे प्रमाण वाढते आणि खाली जाळं तयार होते आणि मग म्हणून ही पाने असे गुंडाळल्यासारखी होत असतात. अशा प्रकारचा हा दोघांमधला फरक आहे. परंतु हे दोन्हीही रोग एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. एकाचे प्रमाण वाढले तर दुसरा त्यावर वाढत असतो. अशा प्रकारचा हा आहे. तर हे आता होते कशामुळे, तर जे रसशोषक किडे असतात ते याच्यामधला रस शोषून घेतात. रस शोषून घेतल्याच्या नंतर मग या पानांमध्ये काही दम राहत नाही किंवा जर काही अन्नघटकांचे प्रमाण जर कमी झाले तेव्हासुद्धा असा होतो. आणि व्हायरस म्हणजे हे विषाणू असतात, तर हे वातावरणातून पण येतात आणि आपण त्याचा एकदम नायनाट पण करू शकत नाही. वातावरणामध्ये बदल झाले की ते ऑटोमॅटिकच तयार होत असतात. किंवा मग जर थंडी वाढल्याने किंवा दमट वातावरणामुळे या किडी जोर करत असतात. तर आता मित्रांनो, हा नियंत्रणात कसा आणायचा याचा सुरुवातीपासून काय प्लॅनिंग असायला पाहिजे, आता हे मी आपल्याला समजावून सांगत आहे. तर आपल्याला का करावं लागेल, जमिनीची खोल नांगरणी करावं लागेल आणि मग नांगरणी झाल्याच्या नंतर तिला चांगली कडक उन्हामध्ये वाढू द्यायची आहे आणि म्हणजे त्याच्यावर जवळपास दहा ते पंधरा ऊन अशी गेल्या पाहिजे. त्याच्यानंतर मग आपल्याला आता जसं यावर्षी आता या नांगरणीपूर्वी जे मिरचीचे पीक होते तर मग पुन्हा त्या तेव्हाच मिरची लावू नये, ते तर दुसरा तरी कोणता पीक असला पाहिजे. किंवा जर आता मिरची असेल तर मग समोर पुन्हा दुसरा मिरचीच लावू नये, म्हणजे त्या पिकाची अल्टीपल्टी काहीतरी झाली पाहिजे. त्याच्यानंतर रोपं नर्सरीतून न आणता आपण रोपं घरीच तयार करायची. आपली रोपवाटिका ही घरीच टाकायची आणि मग त्यातून जे चांगले रोपं आहेत ते आपण चांगल्या प्रकारे लागवड करायची. याच्यामुळे काय होते की नर्सरीमध्ये जे इतरसुद्धा पिकांवर जे आलेले व्हायरस वगैरे असतात ते नर्सरीतूनच ॲटोमॅटिक आपल्या या शेतामध्ये आलेले असतात. तर आपल्याला तसा करायचं नाही आहे. आणि जे कमजोर झाडे असतात तर ते पण लावायचे नाही आहेत. मग लावणी वगैरे झाल्याच्यानंतर पंधरा वीस दिवसांनी जो याच्यामधला जो कचरा वगैरे असतो, गवत वा वाढलेला असतो, तर तो काढून टाकायचा आहे आपल्याला. आपण का करतो की आपण जेव्हा फवारणी या मिरचीवर करू तर यामधले जे मच्छर वगैरे आहेत किंवा याच्यातले जे कीटक आहेत तर ते उडून त्या गवतावर जातील आणि आपण त्या गवतावर तर काही कीटकनाशक मारणारच नाही आहोत. मग अजून ते पुन्हा इकडे येतील, त्यामुळे गवत हा पाहिजेच नाही. अशा प्रकारची आपल्याला काळजी घेणे आहे. याच्यानंतर जर कंट्रोल झाली नाही तर मग आपल्याला कीटकनाशक कोणते मारायचे ते मी आता सांगत आहे. बघा मित्रांनो, कीटकनाशक मारण्यापूर्वी या पिकांवर आपण दहा दहा चिकटवाले साप सापळे लावायचे आहेत. ते कामगंध सापळे म्हणतात त्यांना, ते लावणे आहेत. आणि कडुलिंबाचा अर्क म्हणजे जो आपल्याला नीम ऑइल भेटते तो दोन एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून याची फवारणी करायची आहे. त्यामुळे त्या झाडामध्ये कडूपणा राहील. आणि जर याने पण कंट्रोल झाला नाही तर मग इमॅमॅक्टिन बेन्झोएट किंवा थायक्लोक्रोपिड सारखी औषधी आपल्याला दोन एम एल दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून मारायची आहे. आणि मग याने पण जर आपला bokdya रोग हा कंट्रोल झाला नाही तर मग जेव्हा पीक एक महिन्यापेक्षा जास्त वयीचा झाला तर मग त्यावर एक आपल्याला स्वस्तात मस्त उपाय करणे आहे, ते म्हणजे देशी दारू. देशी दारूची फवारणी नव्वद एम एल प्रति पंप पाण्यामध्ये फवारणी करायची आहे. त्याच्यामुळे फायदा असा होईल की देशी दारूमध्ये अल्कोहोल असते, त्यामुळे मग हरित लवक वगैरेची प्रक्रिया चांगली असते आणि या कीटकांचा ते नाश करतात. ते झाल्याच्यानंतर मग हरित लवक ॲक्टिव्ह झाल्याच्यानंतर मग या पिकामध्ये चांगली जोरदार वाढ येईल आणि पिकांची शायनिंग वाढेल. धन्यवाद.